संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. कारण येवला, नांदगाव आणि मनमाड नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला सोबत घेऊन Shiv Sena आमदार सुहास कांदेंना दूर ठेवण्याची रणनीती Sameer Bhujbal यांनी आखल्याची माहिती आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये Eknath Shinde ची Shiv Sena विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे.
आता सध्या जे आहे नगरपालिका निवडणुका ह्या घोषित झालेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये खास करून नांदगाव, मनमाड ह्या भागामध्ये त्यांच्याही कार्यकर्त्यांनी आमच्याही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की एकत्रित आपण लढलं पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये जे आहे एक काय परिस्थिती आहे तिकडे, मनमाडमध्ये काय परिस्थिती आहे, नांदगावमध्ये काय परिस्थिती आहे, तर त्याचा जे एक आढावा जो आहे मी त्यांना ब्रीफ केला. येवल्यामध्ये सुद्धा जे आहे आम्ही त्यांच्याही काही लोकांच्या आणि आमच्याही लोकांच्या किंवा झालेलं एकत्र तर चांगलं होईल, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा मी त्यांच्याशी चर्चा केली.
तर Congress चे ज्येष्ठ नेते Vijay Wadettiwar यांनी परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांच्यावर जमिनीच्या भ्रष्टाचारावरून निशाणा साधला आहे. सरनाईक स्वतःच्या फायद्यासाठी शासकीय जमीन घेऊ शकतात का, याची चौकशी व्हावी अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. तसंच मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणावरून देखील त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे.
Pratap Sarnaik इंटरनॅशनल स्कूलच्या नावाने ती जमीन घेतली आहे. शासकीय जमीन होती, त्यावर आरक्षण होतं, ते आरक्षण बदलल्या गेलं आणि ती कारवाई महिन्याभरात 1.5 महिन्यामध्ये पार पाडली गेली आणि ती सर्व जमीन त्यांच्या संस्थेला 4 कोटी 78 लाख रुपयाला वगैरे ती दिल्या गेली. मुळात असा प्रश्न आहे, मंत्री म्हणून स्वस्तामध्ये स्वतःच्याच संस्थेच्या नावाने ती जागा घेऊ शकतात का त्या पदावर राहून, की त्याचा फायदा ते घेऊ शकतात का? अधिकाऱ्यांनी केला असेल तर कुठले चौक आणि कुठल्या ठिकाणी फाशी द्यायचा हे सुद्धा अजितदादांनी सांगून टाकलं पाहिजे. मग त्यांना आम्ही दोर तयार करून देतो, म्हणजे फास अडकला नाही पाहिजे म्हणून. जो दोषी आहे हे सगळं करणारा अजितदादांना माहीत नव्हता, तर मग त्यांचे पुत्र असू देत किंवा त्यांचे कोणी अधिकारी असू देत, हे जर हा प्रकार केला असेल, सर्व माहिती झाल्यामुळं, जनतेच्या पुढे उघडं झाल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण किंवा ती जमीन परत करता आली, व्यवहार रद्द करता आला. जर ओरडच झाली नसती तर गुपचूपमध्ये 1800 कोटीचा माल गिळंकृत केला असताना.